माझं नाव सविता बालाजी ढोकणे आहे. मी राहणार बोर्डा येथील आहे. अं, माझा प्रॉब्लेम म्हणजे मी दोन्ही पायानं अपंग आहे. मला चालता येत नाही, तरी पण मला कुठं जायचं यायचं म्हटलं की दवाखान्यात खूप त्रास व्हायचा. तर मला असा प्रॉब्लेम झाला, माझ्या ब्रासला गाठी झाल्या आणि नंतर माझं हॉस्पिटलचा खर्च वगैरे मला थोडा प्रॉब्लेम येत होता. आणि दादाला भेटा आली, दादाला मी भेटा आली पण दादाच माझ्याजवळ येऊन मला विचारलं की काय झालं बाई तुला, काय प्रॉब्लेम आहे? तर मी त्यांना दादांना सरळ सांगितलं, दादा म्हणलं माझं असा प्रॉब्लेम आहे, माझ्या ब्रासला गाठी झालेल्या आहे, त्याच्या ट्रीटमेंट घ्यायची आहे ऑपरेशनसाठी. तर दादा म्हटले काय हरकत नाही, आपण इथंच करू. आणि त्यांनी मला इथं हिंगोलीत हॉस्पिटलचा पत्ता दिला आणि मी हिंगोलीत ॲडमिट झाले. आज मला एक रुपया पण लागला नाही. दादांनी अशी माझी मदत केली, त्यांनी मला एक रुपया आज खर्च झाला नाही. आज नाही नाही म्हणलं तर माझ्या ऑपरेशनला मला पन्नास साठ हजार लागत होते, पण मला काहीच द्यायचं काम पडलं नाही. मी दादाचे एवढे धन्यवाद मानते की दादानं माझ्यासाठी केलं ते आतापर्यंत कोणीच करू शकत नव्हता. पण संतोष दादा बांगर यांनी माझी अशी मदत केली की मला काहीच त्रास होऊ दिला नाही.
माझं नाव बालाजी ढोकणे, राहणार बोर्डा. माझी मुलगी अपंग आहे. अपंग असताना माझ्याजवळ पैशाचा आधार नसल्यामुळं मुलीला मी हॉस्पिटलला घेऊन आलेला आहे. मला संतोषदादाने खूप आधार दिलेला आहे याच्या बाबतीमध्ये.